SANGLI जिल्हा बँक घोटाळ्याची पुन्हा चौकशी होणार, आमदार पडळकर खोत यांनी केली होती मागणी. SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेतील मागील संचालक मंडळ संचालकांची सहकार अधिनियम कलम अठ्ठ्याऐंशी अंतर्गत चौकशी सुरू झाली होती. यासाठी चौकशी अधिकारी डॉक्टर प्रिया दळणकर यांची नियुक्ती केली होती. त्यापूर्वीच राज्य शासनाने जिल्हा बँकेच्या चौकशीला स्थगिती दिली होती. या प्रश्नावर आमदारांनी विधानसभा आणि विधान परिषदेत चौकशीची स्थगिती उठवण्याची मागणी केली होती. यावर सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांनी चौकशी करून स्थगिती उठवण्याबाबत निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन दिले होते. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील गैरकारभार प्रकरणी काही विद्यमान आणि माजी संचालकांकडून पन्नास कोटी अठ्ठावन्न लाख रुपयांची वसुलीची कारवाई होणार होती. या प्रकरणी सहकारी आयुक्तांकडून कलम अठ्ठ्याऐंशी अंतर्गत संबंधित संचालक आणि अधिकाऱ्यांची चौकशी सुरू होती. या चौकशी विरोधात काही माजी संचालकांनी सहकार मंत्र्यांकडे अपील केले होते आणि यावर तत्कालीन सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी चौकशीचे कामकाज जसे थे ठेवण्याचे आदेश दिले. या प्रकरणी आमदार गोपीचंद पडळकर यांनी विधानसभेत तर आमदार सदाभाऊ खोत यांनी विधान परिषदेत चौकशीवरील स्थगिती उठवण्याची मागणी केली. यावर सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांनी जिल्हा बँक घोटाळा प्रकरणाची सुनावणी होऊन कारवाईवरील स्थगिती उठवण्याबाबतचा निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन दिले. तत्कालीन नाशिकचे जिल्हा उपनिबंधक संदीप जाधव यांनी चौकशी केली. चौकशीत काही आरोपात तथ्य आढळले. बँकेचे सुमारे पन्नास कोटी अठ्ठावन्न लाखाचे नुकसान झाले. नुकसानीची जबाबदारी निश्चित करून त्याची वसुली करण्यासाठी सहकार अधिनियमातील कलम अठ्ठ्याऐंशी अंतर्गत चौकशीची शिफारस जाधव यांनी केली. चौकशीसाठी तत्कालीन कोल्हापूरच्या उपनिबंधक डॉक्टर प्रिया दळणकर यांची नियुक्ती केली होती. Bureau report, S B N Marathi, Sangli.